राहत्या घराच्या वरच्या मजल्याचे बांधकाम सुरू असल्याने दुपारच्या सुमारास कामावरील मजुरांना तिने चहा नेऊन दिले. चहा दिल्यानंतर खालच्या मजल्यावर परत आली असता तिला अज्ञात इसम बाथरूममध्ये जाताना दिसला. तिने आरडाओरड करताच अज्ञात चोरट्याने बाथरूममधील जाळी काढून गल्लीतून पळ काढला. ही घटना भंडारा येथे आंबेडकर वार्ड येथे 7 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली असून या घटनेत फिर्यादी विशाल मोरेश्वर साखरवाडे, वय 31 वर्षे, यांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी विशाल यांचे भंडारा येथील आंबेडकर वार्डात राहते घर आहे. मागील काही दिवसांपूर्वी त्यांनी घराच्या दुसऱ्या मजल्याचे बांधकाम सुरू केले आहे. घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास विशालच्या बहिणीने घराचे बांधकाम करणाऱ्या मजुरांना चहा बनवून वरच्या मजल्यावर नेऊन दिले होते. मजुरांना चहा देऊन ती घरी परतली असता तिला अज्ञात इसम बाथरूममध्ये जाताना दिसला. यावेळी तिने आरडाओरड करताच अज्ञात चोरट्याने बाथरूममधील जाळी काढून गल्लीतून पळ काढला. दरम्यान घटनेतील फिर्यादी विशालच्या बहिणीने घरात जाऊन पाहिले असता अलमारीच्या लॉकरमध्ये ठेवलेले 75,000 रुपये नगदी व 1,08,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा एकूण 1,83,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याचे दिसून आले. या घटनेत फिर्यादीच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भादवीचे कलम 380 अन्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पडवार करीत आहेत.